शरद पवार सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोगाच्या विरोधात दाखल केली याचिका, या आता मैदानात.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
शरद पवार गटाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेतून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबतची सुनावणी लवकरात लवकर घ्या म्हणत याचिका मेन्शन केली आहे. दरम्यान या प्रकरणी सुनावणीची लवकर तारीख देऊ असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. या याचिकेवर पुढील आठवड्यात सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाबाबत नुकताच निर्णय दिला. त्यानुसार पक्ष आणि चिन्ह हे ajit pawar यांच्या गटाला देण्यात आलं. त्यामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला होता. दरम्यान निवडणूक आयोगानं निकाल दिल्यानंतर शरद पवार गटाकडून सुप्रीम कोर्टात धाव घेण्यात येईल आणि त्यावर तातडीनं सुनावणी होऊ शकते ही शक्यता लक्षात घेत ajit pawar गटाकडून त्याच दिवशी सुप्रीम कोर्टात कॅव्हेट दाखल केली होती. शरद पवार गटाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय अयोग्य आहे, त्यामुळे या निर्णयाला स्थगिती द्यावी अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. दरम्यान राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर स्थानिक पक्षांची गळचेपी सुरू आहे. भाजपाला कोणताही स्थानिक पक्ष मोठा होताना पाहवत नाही. यामुळे आयकर, सीबीआय, ईडीला मागे लावायचे आणि गळचेपी करायची हा प्रकार सुरू आहे, असा आरोप राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.